नमस्कार. हे आहे मंडणगड आणि गांधी चौक. मी सचिन शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून. मी माझ्या घराच्या गॅलरीमध्ये उभा आहे आणि हे दृश्य खूपच विलोभनीय आहे. ते रीलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. ही वरच्या बाजूला काही अजून घरं दिसतात तुम्हाला. ही गांधी चौकामधलाच एक पार्ट आहे ज्याला कुंभारवाडी म्हणतात. थोडंसं हिरवं हिरवं असं वाटतंय फोटोमधून. आणि मग त्याच्याही वर मग डोंगर सुरू झाला की जो मंडणगड किल्ल्याकडे गेला. आता मी ज्या दिशेला माझा हा स्क्रीन केला आहे त्या दिशेला उंचावर किल्ला आहे मंडणगडचा. आपल्या घराच्या पुढची बाजू आहे ही. हा समोर रस्ता आहे, हा पुढच्या बाजूने वळतो डावीकडे आणि थेट मंडणगड गडावर जातो. हे दिसतंय तुम्हाला वर जाताना. खूप सुरेख हवामानासाठी मंडणगड हे प्रसिद्ध आहे. उंचावर आहे समुद्रसपाटीपासून. भरपूर पाऊस पडतो पावसाळ्यात, पाण्याची कुठलीच समस्या पाणी साठण्याची इथे नाही आहे. उन्हाळाही सुसह्य, हिवाळाही सुरेख असं मंडणगड, माझं प्रिय मंडणगड. इथे Sheth Goshala या नावाने आपण गोशाळा चालू केलेली आहे. जोडीला इथे आपला प्लॉटिंगचाही व्यवसाय आहे. सुंदर मंडणगडमध्ये सुंदर 40 वर्षाचे टायटल क्लिअर सर्च रिपोर्ट असलेले बंगलो प्लॉट्स आम्ही तयार केलेले आहेत. अनेक मुंबई, पुणे आणि स्थानिकांनी सुद्धा या ठिकाणी आपापली छान छान घरं बांधलेली आहेत. शहर निसर्गरम्य सुरेख ठिकाणी तुम्हाला जर राहायला आवडणार असेल अधूनमधूनसुद्धा तरी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. प्लॉट हवा असेल तरी संपर्क करू शकता. 8 ते 10 लाखात आम्ही तुम्हाला सुंदर घरही बांधून देऊ शकतो. प्लॉटची किंमत वेगळी. नमस्कार, मी सचिन शेठ. 9421135552 या नंबरला व्हॉट्सॲप किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. चला तर मग भेटूया.